प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. ज्यांच्यामुळे भटजी आणि शेटजींच्या भारतीय जनता पक्षाकडे बहुजन वर्ग वळाला, त्या काल कथित गोपीनाथ मुंडे या मातब्बर नेत्याची लाडकी लेक आणि भारतीय जनता पक्षाच्या विधान परिषदेतील नवनिर्वाचित आमदार पंकजा मुंडे आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांची भेट झाली. लातूरहून बीडकडे येताना नामानंद महाराज संस्था, तालुका जिल्हा लातूर येथे वेदानंद महाराज समाधी या ठिकाणी पंकजाताईंनी प्रकाशजी आंबेडकरांच्या नेतृत्वाखालील आरक्षण बचाव यात्रेचे भरभरून स्वागत केले. आरक्षण बचाव यात्रेदरम्यान मुंडे आणि आंबेडकरांची भेट हा राज्यात चर्चेचा विषय झाला आहे. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मराठा आणि ओबीसी समाज आरक्षणावरून एकमेकांविरोधात आक्रमक झालेला आहे. सुरुवातीला प्रकाश आंबेडकरांचा मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण आंदोलनाला मूल्य आधारित पाठिंबा राहिला. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर आंबेडकरांनी काही मुद्द्यांवरून आपला स्टँड बदलला. जरांगेंच्या सगळे सोयरे आरक्षणाला प्रकाशजी आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने स्पष्टपणे नकार दिला. त्यासोबतच मराठ्यांचे आरक्षणाचे ताट वेगळे पाहिजे असं निक्षून सांगत त्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासही प्रकाशजी आंबेडकरांनी नकार दिला. पंकजा मुंडेंचा बीड लोकसभेत झालेला पराभव हा मनोज जरांगेंच्या आंदोलनाचाच परिणाम असल्याचे बोलले जाते. या सर्व पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे आणि प्रकाश आंबेडकर यांची भेट चर्चे चर्चेचा विषय झाला आहे. प्रकाश आंबेडकर हे काल रात्री लातूरमध्ये होते. आज ते लातूरहून बीडच्या दिशेने निघाले होते. पंकजा मुंडे ह्या बीडमधून लातूरकडे निघाल्या होत्या. दरम्यान या दोन्ही नेत्यांची भेट झाली. दोघांनी एकमेकांना पुष्पगुच्छ देऊन एकमेकांचे स्वागत केले. ही भेट पूर्वनियोजित नव्हती असं दोन्ही बाजूंनी सांगितले जात आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निघालेली प्रकाश आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा त्यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना यांनी मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट करा असं केलेलं जाहीर आवाहन आणि प्रकाश आंबेडकरांची हीच मागणी पुढं रेटत भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटानं सुद्धा तशीच केलेली मागणी या सगळ्या पार्श्वभूमीवर झालेली पंकजा आणि प्रकाश आंबेडकरांची भेट महत्त्वपूर्ण असल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं आहे. प्रकाश आंबेडकर पंचवीस जुलै ते सात ऑगस्ट दरम्यान आरक्षण बचाव यात्रा करत आहे. मुंबईतील चैत्यभूमी येथून यात्रेची सुरुवात केली. पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहमदनगर, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जालना मार्गे यात्रा सात ऑगस्टला छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद येथे पोहोचणार आहे. येथेच या यात्रेचा समारोप होणार आहे. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून.